तुफान, मावऱ्याचं तुफान बघा. कसं मावरा पडतात, करपा करपा बघा, टायगर प्रॉन्स. कसं होतं, यो जेला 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 तो एक पिलसा आला, पिलसा पिलसा पिलसा. कसं चढते मावरा तुफान. एक खूप मासा बघा कसा बघा, 5-6 किलो.
बस ना. हा, बस. दुबलाय ना.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडे तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो रात्री वाणे मासेमारी बघायला. तर वाण्यामध्ये आपल्याला माहीत आहे की काय काय मच्छी भेटते. आणि समुद्राच्या कोनपऱ्यावर मस्त दगडाच्या साईडला आहे आणि इथं मस्त मिक्स मावरा भेटतो. तर आपल्याला बघायचं आहे आज किती मच्छी भेटते आणि कुठल्या टाईपची भेटते. म्हणजे हा वाणा आहे ना मित्रांनो, कालचा वाणा होता, कालचा म्हणजे कालच्या दुपारच्या पाण्याचा वाणा होता. पण आता तो रात्री काल सुकला नाही, त्याच्यामुळे आज रात्री, काल संध्याकाळी सुकला नाही म्हणून आज सकाळी रात्री आपण 4ला आलोत वाण्यावर. अजून पाणी आहे, तुम्ही बघू शकता इकडं, तुम्हाला दिसणार नाही तेवढा, पण पाणी आहे. आणि पाणी सुकल्यावर किती मावरा भेटतोय आणि कुठल्या टाईपचा भेटतोय आणि छोटा मोठा किती आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर सध्या तर इकडं वाण्या साईडला मच्छी उडते आणि आपला मामा आहे वाण्यावाला, तो पण झोलतोय. पण सध्या तर अजून जास्त काय आला नाही. बघूया पाणी सुकल्यावर आपल्याला काय काय बघायला भेटते. तर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर लाईक शेअर नक्की करा. तर बघूया आपल्या रात्रीच्या सकाळ सकाळच्या वाण्यामध्ये काय भेटते. मामाने झोलून काय काय बोईट मासे आहेत, मोठी मोठी बोईट मासे आहेत बघा. बोईट मासा, कोमा मासा, वडा आणि हा आता बघा ताजा ताजा आला आहे पिलसा, पिवळ्या शेपटीचा पिलसा बघा कसा उडतो. अजून आपलं पाणी आहे खूप, वाणा पण सुकायचं बाकी आहे. तर मित्रांनो, अजून एक असं तसं पिलसा दिसलेला आम्हाला. आला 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 बघा, दिसलेला तर कम्प्लीट सोल्यामध्ये चालला बघा. असा पिलसा चमा आम्हाला हातात येत नाही, कारण रात कालची पिलसा, कालची बघा आला पिलसा पिलसा. आता हेच जास्त येतील बघा, कारण मला ना जास्त नाही उठतात पण इकडे तिकडे, दोन्ही तेच सेम साईजचे. पिलसा पिलसा पिलसा.
बघा, अजून एक पिलसा आलाय, सेम त्याच टाईपचा. तिकडे चोर लावतो पिलसा. ते पण थोडासा छोटा आहे, त्याच टाईपचा पिलसा, पिलसा. बघा. अजून आहे, अजून पाणी सुकलं आपल्याला भेटते बघायला. मित्रांनो, इथे काहीतरी आलता, जिताडा होता का पिलसा होता? पिलसा, पिलसा बघा आला परत आला पिलसा. पहिला जिताडा आहे, पण जिताडा नाही पिलसा, कारण जिताडाचं आणि पिलसाचं शेपटी थोडं सेम असतं, पिवळ्या कलरचं. त्यात एक बोईट आहे, बोईट. गावठी मासे. चालेल. तर मित्रांनो बघा, हा काय आहे? वेगळाच टाप आहे. एखरू दिसतो, एखरू, मोठासाच एखरू आहे बघा, वरती आलाय. हा बघा. कसा वरती आलाय बघा. एखरू, एखरू. एखरू, एखरू, एखरू. हा, हे बघा. 4-5 किलोचा एखरू मासा बघा कसा आहे. बघा कसा पोहते पाण्यामध्ये. भेटेल तो आपल्याला, पकडायचं नाही तर. हा, खरं झालं. एखरू, एखरू. तर मित्रांनो, मस्तपैकी वाना सुकत आलाय आणि जास्त काटवील मच्छी आहे, जी काठी माशी असते ना ती जास्त आहे. आणि आपला एखरू बघा तिकडं आहे आणि पक्षी पण मच्छी टिपतात बघा. तर मित्रांनो बघा, मावराच मावरा आहे. तो जेवढा पाणी हलतो ना, सर्व काटवील मच्छी आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघा, आपला तो एखरू आहे, 5 किलोचा पिलसे आहेत बघा. याच्यामध्ये सर्व काटवील मच्छी आहे आणि मिक्स मावरा आहे, बोईट मच्छी, पिलसा. इथं एखरू आपला बाकी आहे अजून. एक बोईट आहे. किती मोठा बोईट आहे, दणकी बोईट आहे. पिलसे पण पिवले शेपटीवाले. हे बघा. घे. एक.
तर मित्रांनो बघा, वडा मसाला आहे, वडा मासा आहे बघा. कसा पीस वडा मासा, मस्त साईजचा वडा मासा आहे बघा. आणि मावऱ्याचं तुफान पेटलेलं आहे इकडं आता. जसं पाणी कमी होतंय तसा मच्छी दिसत चालली बघा आपल्याला. तिथं पण वडा मासा आहे, काटवील पण आहे आणि जाम मावरा आहे. इकडून चापत चापत येतात. भाई आहे आणि रमेश नागपा. बघूया अजून आपल्याला काय बघा. हे रावस आहे, रावसुली, रावस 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 रावसचा पिल्लू. मावराच मावरा बघ. बघ मित्रांनो, मावरा बोईट मच्छी. तर आपला भाई आव्हाना तपतोय एक रमेश नाकवा.
काय बरं.
वडा वडा मच्छी. नंतर एक रुपये मावराच मावरा आहे. पाणी तरी पळाल ते, थोडासा पाणी तरी पळाल ते मावरा. पटापट मावरा पकडायला लागतो.
पाय पाय
बोईट मच्छी, बोईट मच्छी. छोटासा एक आहे.
मेरा मास्टर था
एक होता ना बारकूसा. याला वाटत
गार.
एक छोटासा एक बोईट मच्छी. आता पाणी सुटला तसा उडत चालला बघा मावरा कसा.
ते जाऊ का बरं.
वडे मच्छी मस्त मिक्स आहे बघा. बोईट तुफान तुफान मावऱ्याचं तुफान बघा. कसा मावरा पडला, करपाल करपाल बघा, काय करतो. तुफान बोईट मच्छी. सगळा लपून राहिलेला मावरा, सुरुवातीला काहीच नाही दिसत होता, आता हळूहळू दिसायला लागला.
वरती गेला मावरा.
तुफान मावरा, तुफान तुफान भेटलाय सगळीकडं. मावराच मावरा बघा.
टायगर प्रॉन्स. मावराच मावरा, तुफानी मावरा. सुरुवातीला कधी दिसतच नव्हता आणि त्या काकी मच्छी दिसत होती, आता जाम मावरा दिसत होती. मोहित मच्छी. मावराच मावरा. चिखलावर धावत चाललाय मावरा सर्व. वाईट वाईट बघा, तुफान आहे, तुफान. मावराचं तुफान. बोईट, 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 सगळा बोईट. कसं होतं? यो बघा, यो ज्याला, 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 ज्याला. तो ज्याला. बोईट मच्छी एकदम भारी पलाला. वाण्यात सगळीकडे पसरून जाते. एक पिलसा आला, पिलसा. पिलसा, पिलसा. असा चढते मावरा. तुफानी मावरा चढते बघा. पिलसा, पिलसा. हे बघ, हे बघ, एक आला बघा. सगळं येत होतं आपल्याकडे. चालले, चालले. गाडी घेऊन चालले सर्व. चापणाऱ्या माणसाला दमवतलाच. असं पळत राहिले. चिखलावर पण सगळीकडे बघा, तो एक गेला बघा. दिसत नसेल, तो एक गेला पिलसावरती. तीन गेले टोटल.
तो वरती गेला बघ. तो एक.
दोन गेलं, दोन गेलं. मित्र, ही काय? फणी का?
फणी.
फणी, फणी. आपल्याकडे कमी असतात. आणि आपला हिरो बघा असा झोपलाय. सुरुवातीला दिसलेला, तो आता दिसतोय. पिलसा, पिलसा. बघा कसा बोईट मावरा उडतोय.
करपाल भेटले.
करपाल, अजून एक करपाल, तिसरी करपाल. कोयता, कोयता. कोयता, पिलसा बघा किती आहेत बघा. पिलसा, पिलसा बघा, पिलसाचा फुल धमाल आहे.
नाही.
मस्त साईजचा गोमेर, गोमेर आपला एखरो, एखरो.
तर मित्रांनो बघा, एक मासा बघा कसा बघा, 5-6 किलोचा जास्त होईल ना. तांब, तांब, तांब बघा, तांब. वडा आहे, तांब आहे. पिलसे जास्त, पिलसे. एक छोटा एक आपण गुदमारला. हाय, गुदमारला नाही मला बघ. एक रो. पिलसा, पिलसा. हे बघ, दोन तीन बघ. पिलसा बघा, पिलसा. ए, पिलसा. यो एक किलो किलोचे पिलसे बघा. अजून कसे पकडून वर येतात बघा. वैस, वैस. वौशी. बाकस, बाकस आहे का? बाकस.
वर काही नाही बघ.
तांब, तांब, फिंगर मार्क. किती मोठा पिलसा बघा, 1 किलोच्या आसपास असेल पिलसा. तर मित्रांनो बघा, एक फिंगर मार्क आहे बघा. फिंगर मार्क नाही, रेड स्नॅपर, स्नॅपर. तांब, तांब, तांबीने कारले आमचं सगळ्यांचं काम. चेहरे बघा, सर्वांची वाट लावलेत, अशी हालत करून टाकली बोईट मच्छीने. तर आपला एक तो अर्धा पाऊण भरून गेलाय, अजून इथे मच्छी आहे बघा. सगळीकडं पडून राहिले एवढी बोईट मच्छी, पिलसा, बोईट मच्छी, वडा मासा. वडा, वडा.
सुरुवातीला तर काहीच नव्हता, नंतर मामाने बघा चापून किती, चापून नाही झोलून किती पकडला. चापाचा वेगळा मावरा आहे, किती मावरा पकडला. तर मित्रांनो बघा मावराने भरल्या पेट्या बघा, ही पेटी भरली, ही पेटी भरली, तिथं आहे आणि त्याच्यातून मावरा.
माझ्या काही नाही मावरा, या जरासा मावरा आहे पण या नाही.
कसं आहे ताम
हा ठीक.
ताम मच्छी, वडा मासा आहे, बोईट मच्छी आहे आणि आपलं एकरू पण आहे.
गाडी लागता अखन.
तर बघा मित्रांनो आपला मावरा आहे ना सर्व चिखलात माखलेला आहे, तर त्याला धुवाचं काम चालू आहे. ते सगळा वेगवेगळा करतात, छोटा मोठा मिक्स करतात आणि मिक्स मच्छी वेगळं बघा. हे पिलस आहे बघा, मस्त साईजचं पिलस आहे. मस्त साईज बघा, मस्त पिल्स आहे. सर्व धुवाचं काम चालू आहे.
नाही येत नाही.
एक खूप पण आहे, एक खूप
गोखण मावरा.
एक खूप.
तू लिहिलाय ना?
जोडलेला आहे.
हा, बस दुपलाय ना.
कशा डिझाईनमध्ये अजून आपला एवढा मावरा धुवाचा आहे आणि मावरा खूप लहान, ते मोठे मोठे पिल्स आहे बघा.
ठीक आहे.
इथे.
तर मी काय जाणार वरांची वरा आहे बघ.
याच्यामध्ये मिक्स मावरा आहे, तरपाली बिरपाली, एक खूप छोटे एक
तो बाय तो नक नक आता काय.
तर मित्रांनो बघितलं आपल्याला मस्तपैकी पिलसे मासे, बोईट मासे, एकरू, ताम, वडे असा मिक्स मावरा भेटला. तर मित्रांनो तुम्हाला आजची वाण्याची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.